दरवाजा लावून घ्या. चला, आवाज येतोय का एकदा सांगा बरं. आवाज येतोय का सांगा आवाज. आवाज येतोय का एकदा सांगा बरं. ओके, चला नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थी बंधू आणि भगिनींना. मी आज खास विशेष कारणानं आपल्या हे छोटंसं सेशन, छोटंसं लेक्चर, हा छोटासा व्हिडिओ अर्थात एका सुंदरशा प्रयत्नात, प्रचंड मेहनतीतून, प्रचंड संयमातून यश कसं मिळतं याचा एक उत्तम असा दाखला, याचं एक उत्तम असं उदाहरण आपल्याला या लेक्चरच्या, या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. बा कुठंतरी एका साहित्यिकानं वर्णन केलं, एका कवीनं फार सुंदर वर्णन केलंय की ज्या कवीच्या, ज्या काव्याच्या माध्यमातून मी बऱ्याच वेळा तुम्हाला प्रोत्साहन देण्याचा, प्रेरणा देण्याचा प्रयत्न करत असतो. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली, आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली. दुपारची फिकीर नाही, दुपार बाकी आहे. संध्येची मज फिकीर नाही, दुपार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही, जगण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आज मुंबई पोलीस दलामध्ये निवड झालेल्या दोन विद्यार्थ्यांचा, दोन युवकांचा संघर्ष अगदी याच काव्य पंक्तीतून व्यक्त होतो.
दोन हजार सोळा साली दोन हजार सोळा साली आपल्या अकॅडमीला जॉईन झालेला आणि स्पर्धा परीक्षेची पोलीस भरतीची तयारी सुरू केली. दोन हजार सतराची भरती केली, त्याच्यानंतर पुन्हा अठरा केली, दोन मध्यंतरी एकवीस, त्याच्यानंतर पुन्हा अशा तीन भरती केल्या. कुठंतरी ग्राउंडमध्ये कुठंतरी पेपरच्या एखाद्या मार्कावरून दोन मार्कावरून निकाल हुकत होता. या सगळ्या संघर्षाच्या प्रवासामध्ये यश अपयशाच्या ऊन सावलीच्या खेळामध्ये दुर्दैवानं दोन हजार एकवीस मध्ये त्याच्या वडिलांचाही मृत्यू झाला. मग आर्थिक परिस्थिती पाहावी लागत होती, आर्थिक जबाबदारी पाहावी लागत होती आणि म्हणून ज्यानं ही तयारी करत असताना कपड्याचं दुकान स्वतः सुरू केलं. एका बाजूला हा व्यवसाय चालवायचा, दुसऱ्या बाजूला पुन्हा तयारी करायची आणि या दोन्हींचा मिलाप या दोन्हींचा मिलाप करत असताना आयुष्याच्या होणारे धडपड, आयुष्यामध्ये होणारी सगळी तारांबळ ही सगळी सोसत यावर्षी मुंबई पोलीस दलामध्ये ज्यांना आपल्या संघर्षाच्या, ज्यानं आपल्या कष्टाच्या जोरावर, या सगळ्याहीपेक्षा ज्यांना आपल्या संयमाच्या जोरावर यश मिळवलं तो आपल्या अकॅडमीचा विद्यार्थी राहुल दरेकर याचा आपण आपल्या अकॅडमीच्या वतीनं सत्कार करणार आहोत. अगदी त्याचबरोबर अगदी त्याचबरोबर हरिवंशराय बच्चन यांनी दुसरी एक काव्य पंक्ती आपल्याला प्रेरणा देण्यासाठी सांगितलेली आहे. पारनेर मधील दुसरा एक युवक आहे ज्यानं आपल्या कष्टाच्या संघर्षाच्या जोरावर अपयश पचून हे यश मिळवलेलं आहे. याच्यामध्ये पहा, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेकर चढ़ती है, चढ़ती दीवारों पर सौ बार फिसलती है. मन का विश्वास रगों में साहस भर देता है, मन का विश्वास रगों में साहस भर देता है. गिरकर चढ़ना, चढ़कर गिरना न अखरता है, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं जाती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. अगदी याच उक्तीप्रमाणे पारनेर मधील दुसरा युवक आपल्या दैठणे गुंजाळ या गावचा आदेश गुंजाळ यानंही मुंबई पोलीस दलामध्ये आपले पोस्टमध्ये मुंबई पोलीस दलामध्ये आपली निवड करून घेतली आपल्या कष्टाच्या, संयमाच्या आणि संघर्षाच्या जोरावर. त्याचंही खूप खूप अभिनंदन. या दोन युवकांचा सत्कार करण्यासाठी आपल्या अकॅडमीचे आमचे जीवाचे जीवलग मित्र आदरणीय श्री नवनाथ गीते सर यांना मी विनंती करतो की आपल्या या दोन युवकांचा, दोन विद्यार्थ्यांचा सत्कार करावा. सर्वप्रथम मी आदेशला विनंती करतो की त्यांना आपल्या अकॅडमीचा सत्कार स्वीकारावा.
ऑनलाईन वाल्यांनो टाळ्या वाजवा. अलीकडे थोडं. ओके, धन्यवाद आदेश, धन्यवाद सर. यानंतर राहुलला विनंती करतो की आपला सत्कार स्वीकारावा. आदरणीय गीते सरांना विनंती करतो की राहुलचा सत्कार करा.
राहुलचा जो सत्कार आहे, एक मिनिट मी सरांना थोडंसं मध्ये डिस्टर्ब करतो.
थांबा थांबा, तसं नाही.
राहुलचा जो सत्कार आहे तो आदरणीय शेळके सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. नमस्कार. पहा, जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन होतं तेव्हा त्या सिलेक्शनच्या पाठीमागे असलेला संघर्ष, त्याने अनेक दिवस अभ्यास करत असताना फक्त अभ्यासाच्याच पातळीवर नाही तर त्याच्यासोबत जी काही परिस्थिती आहे, त्याची आर्थिक परिस्थिती, त्याच्या सामाजिक परिस्थिती किंवा समाजात वावरत असताना त्याला येणाऱ्या अडचणी, या सगळ्या गोष्टी त्याने सोसलेल्या असतात. आणि त्यानंतर हे सगळं सोसत सोसत जेव्हा एखादं यश मिळतं तेव्हा या वाळवंटामध्ये त्याला कुठंतरी थोडंसं पाणी हिरवळ त्याच्या आयुष्यामध्ये येत असते. आणि तशाच पद्धतीचा संघर्ष हे दोन उमेदवार त्यांनी केलेला आहे. राहुल तर अगदीच जवळचा, राहुल आणि मी आम्ही रूम पार्टनर होतो आणि राहुलने फार जवळून मी त्याचा संघर्ष बघितला आणि ते करता करता अभ्यास करता करता त्याला मध्ये अभ्यास सोडून कपड्याचे दुकान करावं लागलं, पुन्हा त्याने अभ्यास केला आणि फायनली त्याचं सिलेक्शन झालं. मी शेवटी जाताना तुम्हाला एकच सांगेल की परिस्थितीला जर माणूस शरण गेला तर त्याचा विजय होऊ शकत नाही. अगर हालात के गुलाम बनोगे तो ये दुनिया तुम्हें कुत्ता समझकर लात मारेगी. अगर हालात के गुलाम बनोगे तो ये दुनिया तुम्हें कुत्ता समझकर लात मारेगी, लेकिन अगर हालात को अपना गुलाम बनाओगे तो ये दुनिया तुम्हें शेर समझ के सलाम करेगी. आणि म्हणूनच विद्यार्थी मित्रांनो, लढत राहा, झगडत राहा, संघर्ष करत राहा. एका एका पावलावरती आपल्याला पुढे जायचं आहे, थांबायचं नाहीये. धन्यवाद, धन्यवाद सर. सरांनी या ठिकाणी मला संधी दिली. Thank you.
धन्यवाद सर, thank you sir. यानंतर आपल्या आयुष्याचा प्रवास, ज्यांचं वर्णन, ज्यांचा सत्कार या ठिकाणी झाला आहे, जे आज अभिनंदनाचे कौतुकाचे पात्र आहेत, त्या दोघांचंही थोडक्यात आपण मनोगत, त्यांचा जीवनाचा संघर्ष, त्यांच्या आयुष्याचा प्रवास जो तुम्हा आम्हा सर्वांना प्रेरणादायी ठरणार आहे, प्रोत्साहन देणार आहे. तुम्ही ज्या मार्गावरून चालत आहात, स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या पोस्टची तयारी करत आहात, त्या पोस्टच्या प्रवासासाठीही तुम्हाला त्यांचं जीवन, त्यांचा अनुभव, त्यांचा अभ्यास या सगळ्या गोष्टी तुम्हाला उपयुक्त ठरणार आहेत. म्हणून मी त्या दोघांनाही विनंती करणार आहे की आपला अनुभव अल्पशा आमच्या विद्यार्थ्यांसाठी, जे विद्यार्थी फक्त महाराष्ट्रच नाही तर भारतातल्या आठ राज्यापेक्षा जास्त राज्यातून जॉईन होतात, अगदी काश्मीर सारख्या ठिकाणावरूनही आपले महाराष्ट्रीयन बांधव ज्या ठिकाणी नोकरी करत आहेत, राहत आहेत, अशा ठिकाणावरून आपल्याला ते जॉईन आहेत, अशा सर्वांपर्यंत जोडण्याचाही हा या निमित्तानं हा प्रयत्न असणार आहे. मी सर्वप्रथम आदेशला विनंती करतो की त्यानं त्याचा अनुभव कथन करावा. यानंतर आदेश गुंजाळ.
मी आदेश गुंजाळ. प्रथम बारावी माझी दोन हजार सोळा साली झाली पूर्ण. त्यानंतर घरचे म्हणले काहीतरी शिक म्हणून बी एस सीला ॲडमिशन घेतलं पारनेर कॉलेजला. पण कॉलेजला शिक्षण काय बी एस सीचं काही इंग्लिशमुळं काहीच जमत नव्हतं एवढं. तर मग कॉलेज सोडून दिल्यानंतर पोलीस भरतीची प्रॅक्टिस चालू केली. सरांच्या पण अकॅडमीत प्रवेश घेतला आणि तिथून पुढं सगळं भरतीचंच काय असेल ते प्रयत्न चालू केले. सतराला ग्राउंड निघलं पण पेपर नाही निघाला. अठराला लांब उडीत मसल डॅमेज झाल्यामुळं ती पण भरती देता नाही आली. एकोणीस नंतर तर कोरोना आला. कोरोनात नंतर प्रॉपर भरती बा बावीसची केली आणि मागच्या भरतीला मुंबईला एकशे चौदा मार्क घेऊन वेटिंगला राहिलो. आणि मुंबई चालकला पण एकशे सदोतीस मार्क होते, एक मार्काने तिथं पण वेटिंगला राहिलो ओ बी सी होमगार्डमधून सर. आणि ह्यावेळेस सर ह्या भरतीत ग्रुप दोनला ग्राउंडला पंच्याण्णव मार्क घेतले पण पेपरला मार्क आला नाही, तिथं दहा मार्कांनी कमी पडलो. ठाणे सिटीला पण ग्राउंडला चांगले मार्क आले पण पेपरला आले नाही, तिथं पण दहा मार्कांनी राहिलो. पण ऑप्शन म्हणून मुंबईचा एक चालकचा पेपर राहिला होता म्हणून परत जोमाने प्रॅक्टिस केली आणि ओ बी सी होमगार्डमधून टॉपर राहिलेलो आहे. एकशे चौतीस मार्क मी घेतलेले आहेत. ग्राउंडला सत्तेचाळीस आणि पेपरला सत्याऐंशी मार्क. तर असं वाटलं नव्हतं का एवढे एकशे चौतीसवर पण होईन म्हणून, पण पेपर अवघड असल्यामुळं जरा प्रॉब्लेम सगळ्यांनाच आला होता, त्याच्यामुळं ओ बी सी होमगार्डमधून टॉपर राहिलो. भरती करताना खरं तर आपण ग्राउंड पण व्यवस्थित केलं पाहिजे आणि पेपरचा अभ्यास असं नाही का खूप जास्त वेळ केला पाहिजे, पण काय जे आपण जे करतोय ते व्यवस्थित केला पाहिजे, म्हणजे आपलं स्कोअर वाढन अशा हिशोबाने. आणि आपण मुंबईला एक फॉर्म सर्व विद्यार्थ्यांनी एक ठेवलाच पाहिजे ऑप्शन म्हणून. काय होतं, बाकीच्या जिल्ह्यांचे पेपर लवकर होते, मुंबईचा लेट होतं, त्याच्यामुळं आपल्याला काय पेपरमध्ये काय कमी पडलो हे आपल्याला शिकायला भेटतं आणि आपण काहीतरी बदल करून मुंबईलासुद्धा आपण सिलेक्शन करू शकतो, म्हणजे होऊ शकतो, असं याने आपण अभ्यास केला पाहिजे. त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद आदेश. खूप चांगल्या पद्धतीनं त्यानं त्याचा अनुभव कथन केला, खूप चांगल्या पद्धतीनं त्यानं सांगितलं त्याचा हा छोटासा मनोगत, त्याचा छोटासा हा प्रवास. याच्यातून तो एक गोष्ट अवश्य कळते की हा प्रवास करत असताना त्याला किती वेळा, दोन तीन वेळा अपयश आलं. हा प्रवास करत असताना मग त्याने तात्पुरत्या स्वरूपात होमगार्डची ड्युटी स्वीकारली. म्हणजे एक ड्युटी करत असताना पुढच्या पदासाठीची, त्याच्या स्वप्नासाठी, ध्येयासाठीचा प्रवास त्याचा चालू होता आणि हा सगळा प्रवास त्यानं यशस्वी केलाय. त्याचं पुनश्च एकदा खूप खूप अभिनंदन. भावी वाटचालीस, भावी आयुष्यासाठी, करिअरच्या पुढील वाटचालीस माझे विद्यार्थी असे आहेत की ते थांबणारे नाहीयेत. नक्कीच दोन चार वर्षामध्ये ते पी एस आय ची पेढे घेऊन अवश्य येतील या आश्वासनासह पुनश्च एकदा आदेशला खूप खूप शुभेच्छा. यानंतर आपण दुसरं मनोगत घेत आहोत, ज्यांना अपयशाची मालिका रचत रचत दोन हजार सोळा पासून तयारी करत असताना आयुष्यामध्ये वडिलांचं छत्र हरपलं तरी थांबला नाही. होमगार्डची ड्युटी करत असताना, कपड्याचं दुकान चालवत असतानाही तो त्याच्या त्या उद्योगामध्ये, त्याच्या धडपडीमध्ये तो यशस्वी होता. म्हणून मी नेहमी सांगत असतो की माझे विद्यार्थी नोकरी लागो न लागो, मात्र ते ज्या क्षेत्रामध्ये जाते त्या क्षेत्रामध्ये ते आत्मविश्वासपूर्वक काम करतात, धडपड करतात, प्रामाणिकपणाने प्रयत्न करतात आणि ते त्या क्षेत्रामध्ये यशस्वी होतात. म्हणून मी माझ्या विद्यार्थ्यांना नेहमी सांगत असतो, ऑफलाईनचे असू द्या, ऑनलाईनचे असू द्या, की आपण आयुष्याच्या प्रवासामध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्या कर्तव्यातून, आपल्या जगण्यातून, आपल्या वागण्यातून आपल्या यशातून सुद्धा आणि अपयशातून सुद्धा या जगाला कळलं पाहिजे आणि आपण तेवढं आत्मविश्वासानं या जगाला आपल्या कर्मातून, आपल्या जगण्यातून सांगितलं पाहिजे. काय, मी प्रत्येक वादळ पेलीन मला विश्वास आहे, मी प्रत्येक वादळ पेलीन मला विश्वास आहे, माझ्या पायाशी जमीन पाठीशी आकाश आहे, पाय घट्ट जमिनीत राहून मी सह्याद्रीसारखा ताट आहे. अरे जाऊन सांगा त्या वादळांना या मास्टर माइंडच्या वाघांशी गाठ आहे. यानंतर असाच आपल्या मास्टर माइंडचा वाघ, अगदी आमच्या घरातला कुटुंबातला सदस्य, फक्त विद्यार्थीच नाही तर आम्हाला एकदम लहान्या भावासारखा, मित्रासारखा वाटणारा आणि अतिशय शांत संयमी राहुल दरेकर, ज्याचा आपण सत्कार केला, तो थोडक्यात तुमच्या समोर मनोगत व्यक्त करेन. यानंतर राहुल.
प्रथम <clears throat> प्रथमतः मी अ, सरांच्या अकॅडमीचे व त्यांच्या स्टाफचे अ, आभार मानतो. त्यांनी मला इथं बोलायची संधी दिली त्याबद्दल. अ, माझा प्रवास म्हणजे सरांना सर्व माहीत आहे, पण तरी पण मी सांगतो. दोन हजार सोळा साली मी अकॅडमी जॉईन केली इकडं नगरला आणि मग तिथून पुढे भरतीची तयारी चालू केली सरांच्या मार्गदर्शनाखाली. सतरा साली भरती दिली, पण तिथे जरा ग्राउंडला क्वालिफाय झालो नाही, मग ती भरती गेली. नंतर अठराला भरती सुटली. अठराला पण प्रॅक्टिस केली, पण पेपरमध्ये जरा थोडे कमी मार्क पडल्यामुळे, अभ्यास नसल्यामुळे ती पण गेली. नंतर एकोणीसला कोरोना आला, मग घरीच गे- गेलो आणि मग अभ्यास वगैरे सगळा बंद केला. आणि एकवीसला वडील एक्सपायर झाले. मग त्यानंतर घरची जबाबदारी माझ्यावरती झाली सगळी, आईची वगैरे, म्हणजे घरची सगळी ज- आर्थिक जबाबदारी. आणि मग नंतर काहीतरी आपण केलं पाहिजे, घरच्यांना जरा आधार दिला पाहिजे म्हणून मग एक कपड्याचं दुकान जे आहे ते चालू केलं पारनेरला. आणि मग त्याच्यावरती आणि एकोणीस साली मी होमगार्डमध्ये भरती झालो. मग ते करून दुकान वगैरे चालू, मग तिकडंच जरा म्हणजे इकडून हे सोडून दिलं सगळं अभ्यास वगैरे. पण बावीस तेवीसला नंतर असं वाटलं का आपण काहीतरी केलं पाहिजे किंवा मग याच्यावरती जमणार नाही, आपली परिस्थिती हे होणार नाही किंवा सुधारणार नाही. मग त्याच्यामुळं परत मग सरांच्या मार्गदर्शनाखाली परत एक म्हणजे क्लास वगैरे एक बॅच केली आणि नंतर मग ग्राउंड वगैरे चालू केलं. आणि मग आता दोन हजार चोवीसला मुंबई पोलीस चालकमध्ये माझं सिलेक्शन झालं. तर मी एवढंच सांगतो की सातत्य खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे जर एक थेंब जर असा दगडावरती पडत राहिला तर तो सातत्याने पडला तर त्या दगडाला पण भेद किंवा चिरा पाडू शकतो. त्यामुळे सातत्य खूप महत्त्वाचं आहे मुलांना. तुम्ही स्पर्धा परीक्षा करत असताना कधी हारतो माणूस, कधी जिंकतो, तर ती हार जीत चालूच असते. म्हणजे सकाळ झाली तर संध्याकाळ होणारच आहे आणि संध्याकाळ झाली तर परत सकाळ होणारच आहे. त्याच्यामुळे आपण एकदम आत्मविश्वासाने किंवा मग आपण न हारता ते सातत्यात कंटिन्युटी ठेवली पाहिजे. आपल्याला भरपूर काय म्हणजे समाजामध्ये कसं असतं, <laughs> जर हारला तर वाईट बोलणारे भरपूर असतात किंवा मग खाली खेचणारे भरपूर असतात. पण जर तोच जर माणूस जिंकला किंवा भरती झाला, कुठंतरी नोकरी लागली, तर त्याला डोक्यावर घेऊन नाचणारे तेच लोक असतात. त्याच्यामुळं थोडं हे न होता आपण डगमगता अभ्यासाचं जे आहे ते आपली आपली कंटिन्युटी आपण चालू ठेवली पाहिजे. कारण कसं असतं, आपण जर बंद केलं तर लोक म्हणणारच आहे काय तुझा दम नव्हता किंवा मग तू काही करू शकत नव्हता. त्याच्यामुळं मग आपण आपलं चालू ठेवायचं, अभ्यास असो किंवा काय असो, जे आपलं लक्ष आहे ते आपल्याला हे करण्यासाठी आपण मागं पाय नाही घ्यायचा. तर मी एवढंच सांगू इच्छितो का प्रयत्न करत राहा, प्रयत्न सोडू नका फक्त. बाकी सरांनी जेवढं आम्हाला हे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद राहुल. दोन गोष्टी सांगतो फक्त की आर्थिक परिस्थितीमुळे पैसे वाचवण्यासाठी राहुल दोन हजार सोळाला जेव्हा नगरमध्ये भरतीच्या तयारीसाठी आला होता तर तो आपल्या अकॅडमीच्या ऑफिसमध्ये राहत होता. सकाळी सहाला जर क्लास असेल तर चारला उठायचं, सगळं साफ करायचं. सहा वाजता कुणालाही कळलं नाही पाहिजे की तो कोणी राहत आहे की ऑफिस ऑफिस सारखं. तर ते त्यांना एक दिवस, एक महिना, एक वर्ष नाही तर काही वर्ष अशा प्रकारचा त्याचा प्रवास. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की तो इतका सरळ निर्व्यसनी, दोघंही आजचे सत्कार मूर्ती असे आहेत की व्यसनमुक्त, त्यांचं वागणं जगानं समाजानं स्वीकारावं इतका आदर्श. म्हणून मी त्याच्यासाठी अनेक ठिकाणी सोयरिकीसाठी प्रयत्न केला, मात्र पोरीचे बापमानाची जॉईन नाही काय, सरकारी पोस्ट नाही काय, तर अशा पद्धतीचा रिप्लाय. मात्र आता चार आठ दिवसापूर्वी रिझल्ट लागल्यानंतर मला किती जणांची विचारणा झाली त्यांचा तर हिशोब नाही, पण डायरेक्ट त्याच्या पाहुण्या रावळ्यापासून तर पाहुण्यांच्या पाहुण्यांपासूनही त्याच्या मागे रिक्वेस्ट सुरू झाल्या की मग कधी येतो बघायला, कधी येतो बघायला. तर अशा रीतीनं समाजाचा व्ह्यू, समाजाचा दृष्टिकोन, खरं तर हे निसर्गाचा नियम आहे की यशाचे प्रचंड नातेवाईक असतात, अगणित नातेवाईक असतात, पण त्याला त्यांना नातेवाईकाची गरज नसते. गरज असते ती अपयशाला, मात्र अपयशाला नातेवाईकच नसतात. हा एक यश अपयशाच्या आयुष्याच्या ऊन सावल्यांचा हार जीतचा एक नियम आहे, तो स्वीकारायचा आणि तो स्वीकारून चालत चालत राहायचा. एका परीक्षेत अपयश आलं, दुसऱ्या परीक्षेत अपयश आलं, तिसऱ्या अटेम्प्टमध्ये अपयश आलं, पण सातत्यानं धडपड करत राहिलं तर नक्की यश येतंय. हे त्याच्या अनुभवातून, हे त्याच्या मनोगतातून आपल्या लक्षात आलं.
अपेक्षा आहे की या दोघांच्याही अनुभवातून, या दोघांच्याही मनोगतातून आपणासही प्रेरणा मिळेल. आपणही अशाच प्रकारे एक दिवस पेढे घेऊन याल, सत्कारासाठी याल. आणि खरं तर मला मी स्वतःला भाग्यवान समजतो की गेल्या सतरा वर्षापासून ही मुलं परीक्षा देतात, यशस्वी होतात. ते आयुष्यात एकदाच यशस्वी होतील, एकदाच सिलेक्शन होईल आणि एकदाच त्यांना आनंद होईल. मात्र माझ्यासारख्या शिक्षकाच्या आयुष्यामध्ये ते दरवेळेस, प्रत्येक निकालाच्या वेळेस, प्रत्येक भरतीच्या वेळेस, प्रत्येक परीक्षेच्या वेळेस अशा प्रकारचा आनंद घेऊन येतात. आणि म्हणून हा आनंद देणाऱ्या या विद्यार्थ्यांना आणि परमेश्वराचे मी खूप खूप धन्यवाद मानतो. हे दोघ जण या ठिकाणी अत्यंत नम्रपूर्वक आले आणि आमचा आनंद द्विगुणित केला, तुमचाही आनंद द्विगुणित केला. अशा प्रकारे या दोघांच्या भावी करिअरसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. ही दोघंही, मी तुम्हाला आज सांगतो की हे दोघंही काही वर्षानंतर पुन्हा या स्टुडिओमध्ये, पुन्हा या आपल्या व्यासपीठावरती पी एस I चे पेढे घेऊन आलेले असतील. त्यावेळेस मात्र दोघं दोघं दोघंच नसतील आले, तर प्रत्येक जण डबल डबल आलेला असेल. बाय चान्स टिबल आला तरी काय हरकत नाही, स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये, तेवढी जागा त्यावेळेस नक्कीच असणार आहे. पुन्हा एकदा या दोघांचं खूप खूप कौतुक, अभिनंदन. आणि आजच्या या सत्काराच्या छानशा कार्यक्रमामध्ये तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून कोण गडचिरोली, कोण सोलापूर, कोण सिंधुदुर्ग, अवघा महाराष्ट्र, अवघा भारत सहभागी झाला, तुमचंही मनपूर्वक धन्यवाद. Thank you. आजच्या या छोट्याशा कार्यक्रमामध्ये आपण थांबूया. धन्यवाद. Thank you, thank you very much.